वाशिम जिल्ह्यात दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. संततधार पावसामुळे उतावळी आणि काच या नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे कुकसा आणि मागुळ झनक मार्गावरील अंचळजवळचा पूल वाहून गेला. परिणामी या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे तातडीनं जिल्हा प्रशासनाकडून या रस्त्याची डागडुजी देखील सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
वाशिम जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. या पावसामुळं हजारो हेक्टर शेतीचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीसोबतच जे रस्ते आहेत, पूल आहेत, त्यांना सुद्धा फटका बसलेला आहे. आपण बघू शकतो, मी आहे या रिसोड तालुक्यातील कुकसा फाटा ते मांगुळ झनक या रस्त्यावरती आणि या रस्त्याच्या अंचळ नजीक जो नाला आहे तो नाल्याला अक्षरशः रौद्ररूप धारण केलेलं होतं आणि या पावसामध्ये संपूर्ण हा रोड व पूल वाहून गेलेला आहे. त्यामुळं अंचळ कुकसा या गावचा संपर्क गेल्या चोवीस तासापासून तुटलेला आहे. एकंदरीतच या महामार्गाची जे आहे ती आता दुरुस्तीला सुरुवात झालेली आहे. गणेश मोळे, झी मीडिया, अंचळ, वाशिम.